नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग भरारी चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपण अशाच एका नवीन व्यवसायाच्या शोधात आज आलेलो आहेत गुंजोटी या गावी. येथील एका असामान्य महिलेने त्या स्वकर्तृत्वाच्या जीवावर अनेक संकट भेदत एक स्वतःचा असा व्यवसाय उभा केलेला आहे की जो पारंपरिक पद्धतीने शेवया बनवत असताना त्यांनी त्यामध्ये एकवीस प्रकारच्या शेवया बनवल्या. जसं की आता शेवगाच्या शेवया असतील किंवा नाचणीच्या शेवया असतील, त्याच्यामध्ये फ्लेवरचा जर विचार केलाच तर आपण व्हॅनिला, बटरस्कॉच आणि त्यांच्या या शेवयाची मागणी आज पुणे, मुंबई, धाराशिव आणि आसपासच्या परिसराच्या बाहेरही त्या शेवया गेलेल्या आहेत. आजचा व्हिडिओ हा सबंध महाराष्ट्रातील महिलांना प्रेरणादायी ठरणार आहे, त्यामुळं व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा. जर व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर करूया सुरुवात, चला.
नमस्कार, मी अस्मिता अविनाश सूर्यवंशी, मुक्काम पोस्ट गुंजोटी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. आमचा न्यूट्रिशन मध्ये चोवीस प्रकारच्या शेवाईचा उद्योग चालू आहे.
महाराष्ट्रामध्ये अनेक व्यवसाय आहेत, जसं की आता आपण पाहत आलोत पारंपरिक पद्धतीने शेवया बनवतात आज घरच्या महिला, परंतु तुम्ही तुमच्या व्यवसायाचं वेगळेपण अशा प्रकारे सिद्ध केलं आहे की आपण आज चोवीस प्रकारच्या शेवया या ठिकाणी बनवतात. जसं की आता तुमच्याकडे काही तुम्ही मी पाहिलं काही फ्लेवरमध्ये आहेत, काही न्यूट्रीमध्ये आहेत आणि ह्याचं जे वेगळेपण आहे किंवा ह्या व्यवसायाची आयडिया आपल्याला कशी सुचली याच्याबद्दल काय सांगाल?
हा सर, मी शेवाय सुरुवातीला एकटी बनवायची आणि सोजीच्या खास करून आपल्याला सणावाराला, परत लग्नामध्ये रुखवताला द्यायला पण लागतात आणि जावयांना म्हणजे खाऊ घालण्यासाठी पण असं शेवाया लागतात.
अच्छा,
हे शेवायचं आपल्याकडे महत्व आहे.
बरोबर. हम्म,
तर मी एक विचार केला, आमच्या गावामध्ये शेवाय म्हणजे मशीन पण नव्हती आणि त्याच्यातून असं जर करायचं म्हणलं तर तिघ चौघी जणी लागायचं, म्हणजे वडाव लागायचं असं, परत ते करायला वेळ लागायचा आणि मला खायला आवडायचं पण करायला खूप कंटाळायचा. मग ह्याच्यावर काय पर्याय करावा आणि लागणारी वस्तू आहे रोज घरामध्ये, त्याच्यामुळं मी एक म्हणजे विचार करून हे शेवाई उद्योग सुरू केला.
बर. सुरुवातीला तुम्ही आता जे आपल्या सुजीपासून शेवया बनवतात त्यापासून तुमची सुरुवात झाली आणि त्यानंतर तुम्ही नाविन्यपूर्ण काहीतरी व्यवसायात आणलं पाहिजे, वेगळे पण व्यवसाय सिद्ध केलं पाहिजे, या दृष्टिकोनातून तुम्ही अनेक प्रकारच्या शेवया बनवल्या.
हा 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 हो.
याची सुरुवात कधीपासून झाली?
नंतर हे शेवाया तर करायच्या होत्या, पण ह्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण काय करावं असं एक विचार येऊ लागला. आणि टीव्ही वरची मी एक न्यूज बघितलेली होती की म्हणजे दुसरे जे शेवाया आहेत मैद्यापासून बनवलेल्या नूडल्स वगैरे, तर त्याच्यामुळे लहान मुलांना म्हणजे त्रास होतोय पोटाचा. ह्याच्यामुळं मला एक कल्पना सुचली की आपण ह्याच्यामध्ये जर काही बदल केला तर, किंवा म्हणजे पालक, मेथी आहे, शेवगा आहे, गव्हांकुर आहे, जसं की आता मिलेट अन्न जे आहे तर त्याच्यामध्ये आमची ज्वारी, बाजरी, नाचणी, सावा, राळे, भगर, कोडो हे जे शेवया आहेत तर लहान मुलांना, गरोदर माता आहे, स्तनदा माता आहे त्यांच्यासाठी किंवा वयोवृद्ध आहेत त्यांना पण पोषक असा आहार मिळेल याच्या वर मी बरंच असं विचार केला आणि त्याला जोड म्हणजे मला म्हणजे उमेद अभियानाची पण साथ मिळाली, त्याच्यामधून आम्हाला मार्गदर्शन मिळत गेलं, त्याच्यावर प्रक्रिया सुरू केली आम्ही.
बर मॅडम, तुम्ही ज्या समजा एकवीस प्रकारच्या शेवया बनवतात, जसं आता शेवग्यापासून, मेथीपासून आणि फ्लेवरमध्ये व्हॅनिला आहे, बटरस्कॉच आहे, हे जे प्रकार तुम्ही बनवतात, जसं की आता शेवग्यापासून बनवतात, तर याच्यामध्ये म्हणजे कशा पद्धतीचा उपयोग केला जातो?
हम्म. हा.
मेथीची पावडर म्हणा किंवा शेवग्याची पावडर किंवा हे कसा वापर करतात याचा?
मी उमेद अभियानामध्ये कृषी सखी म्हणून काम करते आणि नैसर्गिक शेती कशी करायची ह्याचं ट्रेनिंग पण मी घेतलेलं आहे.
हम्म.
आणि जे आपल्याला पोषक आहारामध्ये येतं तर नैसर्गिक पद्धतीनं शेवाई कशी बनवायची, तर आमचे शेतकरी महिला आहेत तर त्यांच्याकडनं आम्ही पालेभाज्या, गहू आहेत, काळे गहू हे नैसर्गिक पद्धतीनं पालक, मेथी, शेवगा लावलेला आहे त्यांच्याकडे. तर आणि आम्ही हे लावायला पण प्रोत्साहन दिलेलं आहे की कारण आम्हाला आपल्या हे उद्योगाला पण एक भरारी मिळेल किंवा एक चांगलं मार्केटिंग की आपल्याला इथल्या शेतकऱ्यांकडनंच मिळेल आणि त्या शेतकऱ्यांना आपल्या ह्या उद्योगाचा पण फायदा होईल. महिला शेतकरी जे आहेत त्यांना त्यांना बाहेर मार्केटला घेऊन जाणं नाही लागणार.
हम्म.
हे अशा प्रकारे आम्ही एक त्यांच्याकडनं पालेभाज्या घेणं, शेवगा घेणं, ड्रायरमध्ये सुकवायचं आणि तेच आम्ही ह्या शेवयाला वापर करतो.
हम्म.
आणि हे अशा म्हणजे बाहेर जे केमिकल युक्त जे खाणं मिळत आहे तर त्याच्या अनुषंगाने आम्ही हे पुढचं हे जे काम चालू केलंय तर नैसर्गिक पद्धतीनं त्यांना एक पोषक आहार मिळावा आमच्या शेवाईच्या माध्यमातून, म्हणून आम्ही हे अशा प्रकारे शेवया बनवतोय सर, नैसर्गिक पद्धतीने.
हम्म. बर, म्हणजे ज्या प्रकारे तुम्ही इथं शेवया बनवतात ते घरगुती पद्धतीने अगदी शेतकऱ्याकडून पालेभाज्या खरेदी करून किंवा तुमच्या शेतातले त्याच्यापासून पावडर तयार करून त्या शेवयामध्ये मिसळतात, म्हणजे बाहेरून काही तुम्ही केमिकल युक्त काही खरेदी करत नाही.
हा सर. हो सर. नाही सर.
आता ज्या प्रकारे तुम्ही शेवया बनवता आहात, जसं की आता नाचणी शेवया, याचे काय फायदे आहेत म्हणजे?
आता हे नाचणीची शेवई जी आहे एक विटॅमिन पण मिळतात, कॅल्शियम, आणि ह्याच्यामधून प्रतिकारशक्ती वाढायला लहान मुलांना पण जसं की आता नाचणी सत्व घेतात तर ते नाचणी सत्व न घेता हे सहा ते सात महिन्याच्या बाळाला सुद्धा हे खाऊ घातलं तर खूप उपयुक्त आहे की अंगणवाडीचे लहान मुलं आहेत, आपले किशोरवयीन मुली आहेत, त्यांना पण खूप ह्याचा फायदा मिळणार आहे सर.
हम्म.
जे नाचणीची शेवाई आहे, परत शेवगा शेवाई आहे, राळे आहे, जे आपलं श्रीधान्य म्हणून मोदी सरकार आपल्या साहेबांनी जे घोषित केलेलं आहे श्रीधान्यापासून, तर आठ प्रकारच्या शेवया आम्ही बनवतोय. आणि त्याच्यामध्ये शेवगा, परत शेवगा पण आहे, गव्हांकुरची शेवाई आहे, हे त्याच्यामध्ये खूप उपयुक्त आहेत सर.
किती प्रकार आहेत त्याच्यामध्ये? तुम्ही जे आता ते कडधान्यापासून जे बनवतात धान्यापासून, त्याच्यामध्ये किती प्रकार आहेत ते सांगा एक वेळेस.
हा सर, हे श्रीधान्यामध्ये ज्वारी आहे, बाजरी आहे, नाचणी आहे, सावा, राळे, भगर, कोडो आणि ब्राऊन टॉप अशा सात आठ प्रकारच्या शेवया आमच्याकडे श्रीधान्यामधून आहेत.
कुठले कुठले फ्लेवर आहेत त्याच्यामध्ये?
Chocolate, vanilla, butterscotch, mango, pineapple, strawberry हे अशा सहा प्रकारच्या ह्याच्यामध्ये आहेत फ्लेवर मधल्या.
बर.
आणि सर जे आमच्याकडे व्हेजिटेबलचे आहेत,
हम्म.
लहान मुलं आवडीनं खायसारख्या की पालक आहे, मेथी आहे, गाजर आहे, बीट आहे, ह्याची केलेली आहे आपलं शेवगा आहे, गव्हांकूर. तर हे गव्हांकूर शेवाई सर लहान मुलांना तर आहेच आहे उपयुक्त, आणि शेवगा पण शेवाई तीनशे रोगावर प्रतिकारशक्ती वाढायला खूप चांगली आहे. आणि त्याच्यातून सर ही गव्हांकूरची शेवाई कॅन्सर पेशंटसाठी पण प्रतिकारशक्ती वाढायला खूप मदत करते.
मॅडम, थोडक्यात आता या ज्या सेवा आपण बनवत आहेत याचं प्रशिक्षण म्हणा किंवा ट्रेनिंग आपण कुठून घेतलं त्याबद्दल सांगा थोडक्यात.
हम्म. एक धाराशिवला झालेला आरसीटीला Bhange sir, P D madam, Jogdand सरांनी आपल्या उमेद अभियानाकडून आम्हाला आरसीटीला झालं.
बर. हम्म.
आणि नंतर कुलकर्णी, विकास कुलकर्णी सर वाटाडे संस्थेत लातूरलाही झालं.
बर.
अशा माध्यमातून आमचं म्हणजे प्रशिक्षण झालं आणि सुरुवात झालेली.
मॅडम, ज्यावेळेस आपण हा व्यवसाय उभा केला आणि अनेक प्रकारचे तुम्ही शेवयाच्या ठिकाणी प्रकार असतील किंवा प्रॉडक्ट तयार केले, परंतु गावात तयार केलेला प्रॉडक्ट आज शहरात विकतोय किंवा महाराष्ट्राच्या इतर भागातही आज जाताना दिसत आहे, परंतु सुरुवातीला आपल्याला कशा प्रकारे विक्रीसाठी अडचणी आल्या किंवा मार्केट कसं तयार केलं त्याबद्दल थोडक्यात सांगा.
सर सुरुवात आम्ही केली घरातून, शेव सोजीच्या शेवाय बनवायच्या घरात, म्हणजे आमच्या घरापासून सुरुवात केल्यामुळे गावामध्ये माहिती झालं, प्रसिद्धी झाली की हा ह्याने शेवाया करतेत, मशीन आहे. सुरुवात केली. परत आम्ही उमरग्याला म्हणजे आमच्या आठवडी बाजार असतो तालुक्याच्या ठिकाणी, तर तिथंही द्यायला सुरू केलं. आम्ही बाजारात आठवडी बाजारामध्ये दिलं, परत दुकानामध्ये विचारून प्रत्येकाला बळण आम्ही विचारत होतो सर की आमच्या हे शेवाया तुम्ही ठेवून बघा आणि जेव्हा विकतील तेव्हा आम्हाला पैसे द्या, लगेच पैसे पण देऊ नका, असं म्हणत आम्ही त्यांचा म्हणजे विश्वास पण संपादन केला. आणि त्यांना जे ह्याची क्वालिटी माहिती होती, सुरुवातीला माहिती नव्हती, नंतर त्यांनी जेव्हा घेतले स्वतः आधी खाऊन फ्री मध्ये त्यांना दिलं, हे खाऊन बघा आणि तुमच्या दुकानामध्ये ठेवा, त्यांनी ठेवली पण. आणि आज आम्ही मार्केटमध्ये त्यांच्या मॉलला जसं देतोय, मिनी मॉल आहे तर तिथंही देऊन आम्ही परत बाहेर पण म्हणजे ह्या उमेदच्या अभियानातून आम्हाला बाहेर प्रसिद्धी मिळाली आणि बाहेरही पाठवतोय. आणि रुखवताचं जे आम्ही साहित्य बनवतोय तर त्या रुखवताच्या पण साहित्याला माहिती म्हणजे बरेच लांब कुणाच्या रुखवतात जर दिलं तर हे कोणी बनवलंय, कसं केलं, कुठून मिळतंय, ह्याच्यापासून आमची सुरुवात अशी झाली सर.
अनेक महिलांना स्वतःचा उद्योग उभा करायचा असतो, कारण त्यांच्या डोक्यात असतं की बाबा काहीतरी केलं पाहिजे, पण विशेष करून अडचण काय येते त्यांना किंवा व्यवसाय कुठलाही सुरू करायचा तर गुंतवणूक लागते त्याला, घरच्यांचा सपोर्ट पाहिजे.
हा हा. हो.
खऱ्या अर्थाने या अडचणी महिलांसमोर असतात.
हो सर.
तर मला तुम्हाला विचारायचं आहे की जेव्हा आपण हा उद्योग सुरू केला तेव्हा आपल्याला या व्यवसायासाठी गुंतवणूक किती लागली आणि जर एखाद्या महिलेला जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यांनी म्हणजे किती रुपयापासून व्यवसाय सुरू केला पाहिजे किंवा त्यांच्याकडे पर्याय काय असले, काय पर्याय आहेत, तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
हा. हम्म. तर सुरुवातीला आपला जे आजूबाजूचा परिसर आहे, आपल्या गावामध्ये कोणती मशिनरी चालेल ह्याचा अभ्यास करावा. जरी बंद पडलेली असली तर का बंद पडली ह्याचा अभ्यास करावा. आणि त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये कोणता सपोर्ट मिळेल आणि रॉ मटेरियल आपल्या आजूबाजूला मिळावं असं असा एखादा उद्योग सुरू करावा. आणि घरातल्यांचा सपोर्ट, आपण जर काही चांगलं करत असाल तर घरातल्यांचा सपोर्ट हा मिळणार म्हणजे मिळणारच, हा माझा अनुभव आहे. आणि आपण क्वालिटी क्वांटिटी देत असेल तर आपले कस्टमर कुठेही जाणार नाही, वाढणारच, उद्योग वाढत राहील.
ज्या प्रकारे या शेवया बनवत आहात, तुमचे विक्री असेल, उत्पादन असेल, तर मला एकंदरीत या ठिकाणी तुम्हाला विचारायचं आहे की ज्या तुम्ही चोवीस प्रकारच्या ज्या शेवया आता बनवत आहेत, एकंदरीत यासाठी आपल्याला किती गुंतवणूक लागली सुरुवातीला व्यवसाय करण्यासाठी?
सुरुवात आम्ही सर पंधरा हजारची एक मशीन आणलेली आणि त्यावेळेला आम्ही पंधरा हजार जरी मला घ्यायचे म्हणले तर मला सहा महिने जमा करायला लागलेले होते.
हम्म.
म्हणजे ह्या वीस वर्षापूर्वीचे हे आहे.
हम्म.
तर आता आपण कोणताही उद्योग करायचा असेल तर शासन आपल्याला पाठीशी आहे.
हम्म.
म्हणजे उद्योगाच्या उद्योजकांसाठी, महिलांसाठी तर खूप प्रत्येक गोष्टीत सवलती आहेतच. तर तुम्ही पंधरा हजारच नाही तर तुम्ही पाच हजार पासून पण सुरुवात करू शकतात की चिप्सची मशीन आहे, परत छोटी मिनी डाळ मिल आहे ती करू शकतात. म्हणजे ते आवडीनुसार तुम्ही चॉईस करावा.
मी आता जे व्यावसायिक व्हिडिओ बनवत असताना प्रामुख्याने मला ज्या काही अडचणी समोर आल्या, मला अनेक महिलांचे कॉल या संदर्भात आले की सर मला व्यवसाय उभा करायचा आहे, तर आपण ज्या उमेदच्या माध्यमातून हा व्यवसाय उभा केलेला आहे, एकंदरीत आपल्याला कर्ज स्वरूपात रक्कम कुठून मिळते आणि कशा प्रकारे मिळते त्याबद्दल थोडक्यात सांगा.
हा, गटामधून व्ही आर एफ म्हणून आपल्याला सुरुवातीला आर एफ म्हणून एक फंड मिळतो शासनाचा आणि आमची बचत हे मिळून परत आम्हाला बँकेनं कर्ज पण दिलं.
हम्म. हम्म.
ते एक म्हणजे झिरो बॅलन्स झिरो टक्क्यामध्ये पण आहे.
हम्म.
आणि नंतर ग्रामसंघ झाला आमचा, गटाच्या नंतर श्री स्वामी स्वयंसहायता समूह झाला, परत राजलक्ष्मी महिला ग्रामसंघ झाला, नंतर प्रभाग यशोगाथा प्रभाग संघ झाला आणि आता हिरवई नावाची आमची महिला प्रोड्युसर कंपनी पण प्रस्थापित झालेली आहे. तर ह्याच्यामधून आपल्याला व्ही आर एफ आहे, स्टार्टअप कॉस्ट आहे आणि सी I F म्हणून उद्योगांसाठी साठ हजाराचा सी I F मिळू शकतो.
हम्म.
आता कंपनीकडनं पण आमचं म्हणजे ऐंशी लाखाचं ह्याची मान्यता आलेली आहे. हे अशा अनुषंगाने म्हणजे आपल्याला उमेदमधून पण बरेच चालना मिळू लागली की फंड जो आहे तो आता पहिल्यासारखं मला तीन चार गटाकडनं पैसे घ्यावे लागले होते, तर तेही नाही आता. आता खूप म्हणजे सोपं झालेलं आहे. एवढंच की सातत्य जी आहे ती आपलं मानसिक स्थिती आपली कायम ठेवायला पाहिजे.
एकंदरीत आता तुम्ही शेवयाचे जे फ्लेवर मध्ये बनवतात, प्रकारामध्ये बनवतात, त्याचे तुम्ही फायदे सांगितले, लहान मुलांना कसे फायदे आहेत.
हा. हो.
परंतु हा जो व्यवसाय तुम्ही मॅडम या ठिकाणी उभा केलेला आहे, तर एक महिना अखेरीस म्हणा किंवा एक वार्षिक आपलं उत्पन्न किती आहे व्यवसायाच्या माध्यमातून?
हम्म. हम्म. सर हो, तुम्ही महिन्याच्या उत्पन्नाचं विचारलात सर. आता हे जे आमच्या एकवीस प्रकारच्या शेवया आहेत, ह्याचं रॉ मटेरियल आहे, आम्ही इथल्या शेतकऱ्याकडनं घेतोय. आणि हे जे आमच्या महिलांचं करणं आहे, त्यांचा महिन्याचं जे खर्च वजा करता, परत जे आता आम्ही पाठवतोय सर, ह्याच्याने कुरिअरनी पाठवतोय तो खर्च आहे.
हम्म
ह्याचे हे पूर्ण करून आम्हाला सर पंचेचाळीस हजारापर्यंत, चाळीस ते पंचेचाळीस हजारापर्यंत आमचं महिन्याचे इन्कम आहे. आणि सर हे महिन्याचे इन्कम तर आहेच आहे, पण मला जे एक समाधान आहे की आमच्या हे माझ्यासोबत जे आठ दहा महिला आहेत तर ह्यांना रोजगार मिळाला.
हम्म
मला तर एक म्हणजे बाहेर रोजानं जायची पाळी होती तेही वाचली. एक उद्योजिका म्हणून मी उभा टाकले आणि माझ्यासोबत माझ्या जी महिला आहेत तर त्यांचं त्यांना एक उदरनिर्वाहाचं एक साधन मिळालं, एक म्हणजे छताखाली. तर ह्याचं मला खूप समाधान वाटतंय सर. आणि माझं जी घराची जेमतेम जरी मला मिळालं तरी याच्यामध्ये मी खूप समाधानी आहे.
हम्म. म्हणजे एकंदरीत आपला जो पूर्वीचा प्रवास आणि आताचा प्रवास, आता तुम्ही चांगली तुमची यशस्वी वाटचाल झालेली आहे उद्योगाच्या माध्यमातून आणि आपली एक वेगळी ओळख तयार झालेली. तर मॅडम पाठीमागं वळून पाहताना काय वाटतं आपल्याला, नेमकं काय भावना आहेत आपल्या?
पाठीमागे जर बळ बघितलं तर अक्षरशः माझ्या डोळ्यातून अश्रू येतील.
हम्म.
आणि ज्या वेळेला मी उभा टाकले होते त्यावेळेला मी तर अक्षरशः म्हणजे खरंच असं महिला विचार करतात की आत्महत्या करायची का, असा पण एकदा विचार आला होता, किंवा हा व्यवसाय पण बंद करावा हाही विचार आला होता. कारण सर ज्या वेळेला आर्थिक परिस्थितीचं नाटक करायचं म्हणलं तर कोणी म्हणजे नाटक नाही करतायत, दुसरं गोड बोलण्याचं किंवा कशाचंही नाटक करू शकते पण पैशाचं नाही नाटक करता येईल. तर ज्या वेळेला हे परिस्थिती होती त्या उभा टाकले मी. आणि मध्यंतरी एक मला अशी अडचण आली की माझं बोट गेलं हे मशीन मध्ये, आणि त्यावेळेला प्लॅस्टिक सर्जरी झाली, पण ज्या वेळेला भूल उतरली अक्षरशः आता हा व्यवसायच करायचा नाही असं मी ठरवलेलं.
हम्म.
आणि नंतर हे महिला जे येत होत्या त्यांनी जे आलेले टोपले होते सोजीचे असोत किंवा पापड मशीनचे पापड करायचे असोत, तर त्यांनी मशीन थांबू दिली नाही. नंतर मला माझ्या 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 मनात मी एक विचार करू लागले की माझे लहान मुलं पण आहेत, मुलंही करत करू लागायलेत आणि माझ्या घरातल्यांचा एवढा सपोर्ट आहे, महिलांचा सपोर्ट आहे, तर मी बंद का करावं, एक माझं मी विचार करू लागले. आणि ज्या वेळेला माझं बोट म्हणजे नीट तर होणार होतं, पण ज्या दुखत होतं तरी ह्या महिलांनी मशीन चालू ठेवली. नंतर माझ्या मनामध्ये एक प्रेरणा निर्माण जागी झाली, उमेद जागी झाली आणि हे व्यवसाय आम्ही चालूच ठेवला.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या व्यवसायाला लागणारी गुंतवणूक किती आहे, कच्चा माल कुठून आणला पाहिजे आणि विक्री व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, इत्थंभूत अशी चर्चा केलेली आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.